होते की नाही? नाही, र- ताई आहे, ताई आहे तर रोड झालाच पाहिजे आता भावाला.
नाही रस्ता एक सांगतो एक सांगतो हा रस्ता केल्याशिवाय मी राहणार नाही.
हा, पाच वर्षात
महिना मला सांगा, पाच सहा महिनेच
उपोषण करते.
तुम्ही हे वर्ष हो, ते पाच सहा वर्ष झाले हे आम्ही कबूल हो, पाच सहा महिने झाले हे आम्ही कबूल आहे ना, आम्हाला माहित आहे ना, तेही
झाले ना, पाच सहा महिने मला तुम्ही थोडासा भरोसा करा.
हा आमदार साहेब,
माहित आहे ना.
हो,
उपोषणस्थळी आपण भेट दिली असता
उपोषण स्थळी भेट दिली असता आमचे युवा कार्यकर्ते म्हणतात की बाबा हा रोड मला करून द्या आणि मला लिहून द्या. मी त्यांना समजावून सांगितलं की हा रस्ता टाकलेला आहे, शिवमहोदय नसल्यामुळे थोडंसं मागे पुढे होईल, पण आज मी कलेक्टर साहेबांची भेट घ्यायला चाललो, मी वेळ घेतलेली आहे.
हं.
कलेक्टर साहेबांना हा विषय मी सांगतो की आम्हाला तुम्ही लवकरात लवकर शिव द्या. मुख्याधिकारी नसल्यामुळे मुख्याधिकारी नसल्यामुळे थोडंसं काम आमचे दर्यापुरातलं अंजनगावचं थोडं रखडलेलं आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की बाबा थोडं थांबून जा. दुसऱ्यांना पाच पाच दहा दहा वर्षाची मुदत दिली, मला सहाच महिने झाले, थोडी आणखी महिना दोन महिन्याची मुदत द्या.
आम्हा
पण ते बोलतात की मला तुम्ही लेखी द्या, पण आता लेखी आपल्याला देता येत नाही.
नाही, तुम्ही कर्मचारी थोडी सुद्धा.
म्हणून म्हटलं की आता मी विनवणी केली आहे, आता विषय त्यांच्याकडे आहे, आता ते काय बोलतात तर तुम्हाला माहीतच होईल.
ठीक.
तेच तर बोलतो, मुरुम टाकतो. अरे बाबा, आमचे कार्यकर्ते आहेत ते आमच्या संग फिरतात बिचारे. हो
या तिकडे ऑफिस आलो.
मला तू एक ऐक, इकडे माझ्या घरात तर मला.
Come on.
भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव ओम संजय राणे.
अं, तुम्ही कशासाठी बसले इथे?
मी इथे माझी मागणी आहे की आज कसं आहे की येथील सगळे नागरिक आहेत यांच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण करदाते आहोत का?
हं. हं.
कारण त्यांना ज्या मूळ सुविधा, जे मूलभूत हक्क त्यांना मिळायला पाहिजे ते आतापर्यंत मिळू शकले नाहीत आणि त्याच मागणीसाठी आज मी ते आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
हा, नाही. किती दिवस झाले?
मला तिसरा दिवस आहे आज.
कोण कोण भेटीला आलं?
मला भेटीला अनेक पक्षाचे काही प्रतिनिधी आलेत आज.
त्यांचे एक दोन नाव.
त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे तालुका अध्यक्ष असेल, प्रहार जन शक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष असेल, त्यानंतर भाजपचे काही पदाधिकारी, एकनाथ शिंदे शिवसेनेचे प काही पदाधिकारी, त्यानंतर आपले उद्धव बाळासाहेब ठाकरेचे काही पदाधिकारी, मान माननीय श्री आमदार गजानन भाऊ लवटे हे सुद्धा आलेत. त्यानंतर आपले काही संघटना आहेत, त्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्षसुद्धा आले होते, कारण ते पण याच परिसरामध्ये राहतात, त्यांनासुद्धा अडचण आहे आणि त्यांनी या गोष्टीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं हे आहे की आमची मागणी आम्हाला लेखी स्वरूपात हवी आहे की आम्ही या तारखेला किंवा या इतक्या कालावधीमध्ये निधी प्राप्त करून देऊन कामाला सुरुवात करू.
एवढंच म्हणणे आहे.
आमचे एवढेच म्हणणे आहे.
लाईव्ह दर्यापूर न्यूज चॅनलचे संपादक हरिदास भाऊ खळे आज रोजी उपोषणस्थळी भेट दिली असता त्यांच्या मागणीला आमदार साहेब यांनी भेट दिली. त्यानंतर त्यांनी लेखी आश्वासन मागितले.